नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा अजून बी सुजलेला आहे इथं गाल बघा, जास्त दिसायला लागले. आज गेली ना डॉक्टरला बोलणार आहे, हे काय असं औषध पूर्ण बाहेर काळापट झालं आहे. तर चला सर्वांनी आता कामं करून घेतो. नाश्ता त्यांना पराठा बनवायचा आहे, पटापटा उरकते. बघा 1 वाजले ते, मी अजून नाश्ता केला नाही. बघा आता चाय आणि बिस्किट खाते आहे या सर्वांनी खायला. तर बघा कसं दिसायला लागले हे पूर्ण आता परत दुखायला चालू झाले. तर या सर्वांनी चाय प्यायला. तर बघा दूध कधीच खाते, चपाती खायला या ना मला. परत अजून दूध आणलं गरम गरम, म्हणलं प्यावं ना, लय दुखतंय सुधरा ना काय. तर बघा वर जाते आता चाय बी बनवते, थोडंसं भात आणि डाळ बनवते. जिथे काय अभ्यास करते. कणकणी आल्या झाले, ताप आलं दोन्ही साईडनं, इथनं तर कानातनं तर गरम वाफ यायला लागली दातात पण. तर चला जाऊया. वर आले हा, चाय बनवायला भात लावला हा, तिनं डाळ शिजवली. तर या सर्वांनी चाय प्यायला. बघा फ्रेश झाले, बरं वाटायला, बरं वाटतं जरासं. हालचाल केलं ना कामं की मग बरं वाटतं. आडवं पडून राहिलं की दुखणं आलं का वाटतं मग आपल्याला. तयार बियार झाली, डाळ भात झाले पण मग बसली जरा आता. जास्त दिसायला लागले, जाईल का नाही विचार करायला लागले. तर बघा चालली आहे दवाखान्यामध्ये. सकाळी बोलावलं डॉक्टरनं, पैसे नव्हते म्हणून आता निघाले. त्यांना चार पैसे रिक्षा कमवले तेव्हा चालले. तर चला जाऊया आपण आता दवाखान्यात, वाट बघते ती, लवकर आले ते. बघा चिव आलेली आहे दवाखान्यात. मला वाटलं जर पप्पा येणार नाही, उशीर येईल म्हणून तिला घेऊन आली आहे. तर बघा गर्दी आहे दवाखान्यात, नंबर येईल तेव्हा बोलवतील आपल्याला. तर बघा झालं थोडंसं, परत कापूस घातला आहे दातात, परत परवा बोलवलं आहे, घरी चाललो आहे. तर बघा घरी आलो आहे आता. बघा आता या त्यांना म्हणलं तर ते म्हणते ती वॅसलीन लावा इथं. तर या सर्वांनी जेवायला दूध पिऊया. जेवण काय नीट व्हायना पण दूध तर पिऊया आपण त्यासोबत. काय गं?